कधी कधी ना जेवणामध्ये अशी कुरकुरीत कोथिंबीर वडी किंवा कुठल्याही प्रकारची वडी असेल तर जेवणाला मजा येते. आणि ही कोथिंबीर वडी बघताय ना, अगदी कसलंही बेसन न वापरता केली आहे. टेक्स्चर आणि रंग काय सुंदर आलाय आणि छान कुरकुरीत झालेली आहे. तर कोथिंबीरीची वडी करायची आहे तर एक मध्यम आकाराची जुडी मी रात्रीच निवडली होती. सकाळी उठल्यावर मी ती अशीच सलग न विस्कटता नळाखाली अशी धुवून घेतली आणि दोन तीन तास चाळणीवर निथळायला ठेवली होती. छान निथळली आहे. आणि अर्धी वाटी हिरवी मूग डाळ आणि अर्धी वाटी चण्याची डाळ दोन तीन तास मी भिजत घातली होती. आता मी एक छोटंसं वाटण करून घेणार आहे. जसं आपण नेहमीच्या वड्यांना करतो ना कोथिंबीरीच्या, अगदी तसंच. साधारण एक दहा बारा लसणीच्या पाकळ्या लागतील. त्याचबरोबर आवडीप्रमाणे किंवा मी चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. चमचाभर जिरं यामध्ये घालणार आहे आणि अगदी एक अर्धा चमचा ओवा घालायचा. बस एवढंच आहे. आपण याला आता पाणी न घालता मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. मी सगळी तयारी आधीच करून घेते, म्हणजे मग अगदी ऐनवेळी घाई उडत नाही. तर आपलं वाटण करून झालेलं आहे आणि मी याला खूप असं पाणी वगैरे घालून वाटलं नाही, असं जाडसरच ठेवलं आहे. जर तुम्हाला वाटलं लसूण वगैरे असा मिक्सरमध्ये वाटला जात नाही तर मी काय करते, तेवढाच लसूण पुन्हा मिक्सरच्या भांड्यातच थोडासा खलबत्त्याने असा ठेचून घेते, असा तिथल्या तिथेच. आता डाळीसुद्धा आपल्या चांगल्या भिजल्यात, मी मगाशी निथळायला ठेवलं होतं त्याला. आता डाळींमध्ये जास्तीचं खूप असं पाणी ठेवायचं नाही. या डाळी आता मिक्सरमधून आपल्याला बारीक करायच्यात. आता बारीक म्हणजे याची अगदी पा एकदम बारीक पेस्ट करायची नाही आहे, तर हलक्याशा रवाळ ठेवायच्या, म्हणजे मग वडीमध्ये ते टेक्स्चर खूप चांगलं दिसतं आणि वड्या अशा चिकट चिकट होत नाहीत. तर अजिबात पाणी घालायचं नाही आणि याला असं जाडसर वाटून घ्यायचं. तर मिक्सरमध्ये याला वाटत असताना अगदी कंटिन्यू फिरवायचं नाही, पल्स मोडवर एक एक पाच ते दहा सेकंड फिरवून घ्यायचं, त्यानंतर परत त्याला हलवायचं, पुन्हा फिरवून घ्यायचं. असं करत करत वाटलं की डाळी सगळीकडनं अशा रवाळ वाटल्या जातात. एखाद दुसरी चण्याची डाळ अशीच अख्खी राहिली ना तरी पण चालते, खरं तर खूप मस्त लागते. तर हे बघा, आपली डाळ वाटून झालेली आहे, जराही पाणी घातलेलं नाही, डाळीने भरपूर पाणी शोषलं होतं, तेवढ्यामध्येच मी याला चांगलं असं रवाळ वाटून घेतलेलं आहे, खूप एकदम पेस्ट केली नाही. आता ही वाटलेली डाळ मी एका ताटामध्ये काढून घेते किंवा एखाद्या भांड्यामध्ये वगैरे काढून घ्या. आता आपली कोथिंबीरसुद्धा चांगली निथळलेली आहे, हिला आपण एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे. कोथिंबीर वापरत असताना अशी खूप जाडसर कोथिंबीर शक्यतो वडीला वापरायची नाही, चांगली कोवळी कोवळीच बघून घ्यायची. तर मी कोथिंबीर जराशी थोडीशी मोठी होती, मागच्या काड्या जराशा जाड आणि निबर होत्या, तर मी त्या काढून टाकल्या आणि फक्त कोवळी कोवळी कोथिंबीर घेतली आणि त्या काड्या टाकून न देता मी तशाच ठेवते आणि कुठल्याही प्रकारच्या वाटणामध्ये वापरते, म्हणजे वाटणाला चवसुद्धा चांगली येते, रंगसुद्धा चांगला येतो आणि त्या कोथिंबीरीच्या काड्या वाया जात नाहीत. तर कोथिंबीर एकदम बारीक चिरून घ्यायची आहे, कारण ना बऱ्याचदा काय होतं, कोथिंबीर आपण लांब लांब चिरतो आणि वडी कापताना मग ते असं कोथिंबीरीची एखादी धागा असतो तो मध्ये येतो आणि वडी व्यवस्थित कापली जात नाही, तिचा चुरा होतो.
तर इथं आपली सगळी कोथिंबीर कापून झालेली आहे. आता कोथिंबीर वडी उकडून घ्यायची आहे, पण पाणी आधीच तापलेलं असेल ना कुठलाही पदार्थ वाफवताना तर तो पदार्थ अगदी छान वाफलला जातो आणि त्याला टेक्स्चर आणि रंग चव सगळंच छान येतं. त्यामुळं मी काय करते, मिश्रण आपलं तयार होतं आहे तर इकडे कढईमध्ये मी पाणी तापायला ठेवलेलं आहे. आता माझ्याकडे काही इथं स्टीमर वगैरे नाही आहे म्हणून मी कढई वापरते. स्टुडिओमध्ये बऱ्याच गोष्टी असतात त्यामुळं तिथे तुम्हाला या गोष्टी बघायला मिळतात. घरी मी बऱ्याच गोष्टी जसं होईल तसं ज्या आहेत त्या गोष्टींमध्ये मॅनेज करते. तर आता कोथिंबीर घालत असताना भरपूर घालायची. अर्धी वाटी मूगडाळ घेतली होती आणि अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ, त्या तेवढ्या प्रमाणासाठी मी तीन वाट्या गच्च भरून कोथिंबीर घातलेली आहे. आणि अशा पद्धतीने बेसन न वापरता ज्यावेळी आपण कोथिंबीर वडी करतो ना डाळींची, त्यामध्ये आपण याहीपेक्षा जास्त कोथिंबीर घातली तरीही चालते बरं का, वड्या खूप मस्त लागतात. तर जवळपास तीन वाट्या गच्च भरून मी कोथिंबीर घातलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेलं लसूण, मिरची, जिरं आणि ओव्याचं वाटण घालायचं आहे. तुम्हाला जर पाहिजे तर ओवा तुम्ही अख्खा वरून टाकला तरी चालेल, मी वाटणात घातला आहे म्हणजे ना असा खूप जास्त जाडजाड ओवा दाताखाली येत नाही. हे वाटण घातलं. आता यामध्ये घालायचे आहेत पांढरे तीळ, कारण वडीचा कुठलाही प्रकार म्हटलं की तीळ हे आलेच. एकतर ते दाताखाली खूप मस्त लागतात आणि वड्या दिसायलाही छान दिसतात. रंगासाठी मी बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. तुम्हाला मा मिरची पावडर नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल. तसंही आपण तिखटाला हिरवी मिरची घातलेलीच आहे. चवीपुरतं मीठ घालायचं याच्यामध्ये. पाव चमचा हळद घातली. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे ज्वारीचं पीठ, किंवा तुम्ही याऐवजी कुठलंही पीठ वापरू शकता, जसं की तुम्ही नाचणीचं पीठ वापरू शकता, तुम्ही बाजरीचं पीठ वापरू शकता, आता थंडी आहे तर, किंवा बेसन वापरलं तरी चालेल. खरं तर इतकी गरज पडत नाही पीठ घालण्याची, पण थोडंसं बाइंडिंग यावं, वडी कापताना अजिबातच त्रास होऊ नये म्हणून मी ज्वारीचं पीठ घातलं आहे. आता आपल्याला कुठलंही जास्तीचं पाणी याला लावण्याची गरज पडणार नाही आहे. जे डाळीचा ओलावा आहे ना त्यामध्येच आपल्याला याला चांगलं मळून घ्यायचं आहे. अगदीच तुम्हाला वाटलं की मिश्रण पातळ होतं आहे तर तुम्ही ज्वारीचं पीठ अजून घालू शकता. इथं मी साधारण चार ते पाच मोठे चमचे भरून ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. याला आता चांगलं मिक्स करून घेऊया. आणि जेव्हा जेव्हा ना माझे असे बरेच वेगवेगळे ट्रायल चालू असतात, जेव्हा जेव्हा मला शूट नसतं, जेव्हा मी घरी असते ना त्यावेळी खूप वेगवेगळ्या रेसिपीज मी घरामध्ये ट्राय करते. म्हणजे सरिताज किचनवर जर त्या व्हिडिओज मला दाखवायचे आहेत आणि काही वेगळ्या आयडियाज डोक्यामध्ये आहेत ज्या मी आधी कधी केल्या नाहीत, तर असे वेगवेगळे प्रयोग चालू असतात. कोथिंबीर वडीवर तर मी भरपूर प्रयोग केलेले आहेत, त्यातले एक तीन चार रेसिपीज मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेल्या आहेत. अजून काही काही केलेलं आहे ट्राय, कधीही पुढे वेळ मिळाला किंवा कधी वाटलं तर मी त्या रेसिपीजसुद्धा तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आता हे बघा, इतपत व्यवस्थित याचा असा रोल तयार होतोय, म्हणजे आपलं मिश्रण व्यवस्थित तयार झालंय, पीठ वगैरे घालण्याची गरज नाहीये. याचा आपण कोथिंबीर वडीला करतो ना अगदी तसाच रोल करूयात. हे बघा किती सुंदर रोल झालाय. बेसनापेक्षा ना डाळींच्या ज्या वड्या असतात ना त्या अगदी पटकन तयार होतात, बिघडण्याची शक्यता अजिबात नसते. फक्त डाळी वाटताना अगदी खूप पण अख्खी अख्खी डाळ ठेवायची नाही, नाहीतर मग वडीचं बाइंडिंग येत नाही किंवा वडी कापताना तिचा चुरा होऊ शकतो. तर इथं मी काही फार असे जाड रोल केलेले नाही आहेत, जरा बारीकच ठेवलेले आहेत, कारण कधी कधी जाड रोल असेल ना तर वडी संपूर्ण कट होईपर्यंत ती नीट कट करता येत नाही, मध्येच कुठेतरी तुटू शकते, चुरा होऊ शकतो. आता मी चाळणीला थोडंसं तेलाचा हात पुसून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला हे रोल ठेवायचे आहेत. इथं हे रोल ठेवताना सुद्धा मी थोडेसे सेट करून घेतले आणि चाळणीवर ठेवलेले आहेत. आता इकडे आपलं पाणीही चांगलं गरम झालेलं आहे कढईमधलं. आता ही चाळणी अशीच याच्यामध्ये ठेवायची आणि याच्यावर झाकून याला एक साधारण पंधरा मिनिटांची वाफ काढायची. गॅस खूप मोठा करू नका, मोठा पण चालतो पण मध्यम ठेवायचा. एक पंधरा वीस मिनिट झालेली आहेत, एकदा मी चेक करते. फक्त मी झाकण बदललं होतं कारण आ आधीचं झाकण एकदमच वड्यांना चिकटत होतं ना, म्हणून. फक्त काय करायचं, सुरी आतमध्ये रोवून बघायची. हे बघा सुरी अगदी छान क्लीन येते, म्हणजे आतलं पीठ शिजलेलं आहे, कच्चं नाही, पातळ नाही आहे. चाळणी काढायची आणि हिला गार करायला ठेवून द्यायचं. वड्या पूर्ण गार झाल्याशिवाय कापता येत नाही, त्यामुळे संपूर्ण गार होऊन द्या. तर साधारण एक वीस पंचवीस मिनिटं वड्या ठेवून दिल्या होत्या, छान अशा गार झालेल्या आहेत. वड्या कापून घेऊ. तर वडी कापत असताना शक्यतो सुरी धारदार वापरायची किंवा अशी कात्रे असलेली सुरी असते की नाही ती वापरायची, म्हणजे वड्या व्यवस्थित कापता येतात. जर सुरीला नीट धार नसेल ना तर ती वडी खालपर्यंत कापेपर्यंत तिचा चुरा होतो. तर साधारण एक सेंटीमीटर जाडीच्या वड्या मी कापते आणि काय सुंदर दिसतात, तुम्हाला आत्ताच कळत असेल वडीकडे बघून. खरं तर ही वडी ना तळून खाण्यापेक्षा अशी सुद्धा खूप भारी लागते बरं का. हे बघा काय मस्त टेक्स्चर आलेलं आहे, वाटतच नाही आहेत की याच्यामध्ये आपण बेसन वापरलं नाही. रंगसुद्धा खूप सुंदर येतो कारण डाळी वापरल्यात ना त्यामुळं. तर अशाच आपण वड्या कापून घेऊयात. त्यातले दोनच रोल कापलेत, एक रोल मी तसाच ठेवून देणार आहे, कारण या वड्या आहेत ना, मग कोबीच्या वड्या असो कोथिंबिरीच्या वड्या असो, असाच जर रोल आपण फ्रीजमध्ये ठेवून दिला तर आठ दिवसांपर्यंत ठेवू शकतो आणि पाहिजे तेव्हा आपण याला कापून तळू शकतो किंवा शॅलो फ्राय करू शकतो. तर वड्या कापून झालेल्या आहेत, लगेच आपण तळायला घेऊ. तर इथं आपण तेल तापत ठेवलं आहे आणि हे आहे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल, जे शुद्ध पारंपरिक आहे. एकदा वापरून बघा, ऑर्डर करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर तेल मध्यम गरम करायचं. तेल जर कमी गरम असेल ना तर ती वडी पटकन वरून सेट होत नाही आणि तेल तिच्यामध्ये मुरून मुरून ती मऊ होते आणि तेलात विरघळू शकते. तेल मध्यम तापले, याच्यामध्ये मावतील एवढ्या वड्या सोडायच्या. खूप गर्दी करायची नाही, गर्दी केली ना तर काय होतं की वड्यांमुळं ते तेलाचं तापमान कमी होतं आणि मग वड्या तळताना चुरा होतो. तरी माझ्याकडून जरा जास्तच वड्या पडलेल्या आहेत, तुम्ही याहीपेक्षा कमी घाला. मी बऱ्यापैकी कढईभर कड्या वड्या टाकलेल्या आहेत, त्यामुळं एक दोन वड्या माझ्याकडनं चुरा झाला. तरीसुद्धा बघा मंद आचेवर वडी किती सुंदर तळलेली आहे. आणि खरं सांगते इतकी कुरकुरीत होते ना ही वडी. तुम्ही आपलं बेसनाच्या ज्या वड्या असतात की नाही कोथिंबिरीच्या, त्या केल्या तर त्या थोड्या वेळाने मऊ होतात, पण या वड्या आहेत ना अजिबात मऊ होत नाहीत बरं का. फक्त मंद आचेवर छान तळून घ्यायच्या. एक बॅच तळण्यासाठी जवळपास कढईभर वड्या होत्या तर मला सहा ते सात मिनिट लागले बरं का मंद आचेवर. फक्त वडी सेट झाली की मगच ती उलटायची आणि त्यानंतर मंद आचेवर तळून घ्यायची. तर हे बघा मस्त कुरकुरीत वड्या तयार झालेल्या आहेत. सगळ्या उरलेल्या वड्या मी तळून घेतल्या आणि किती सुंदर दिसतात बघा. या वड्या आत्ता करून ठेवल्या ना तर दोन दिवस आरामात टिकतात. दोन काय तीन चार दिवस आरामात टिकतात तळून ठेवल्यानंतर सुद्धा. फक्त त्या जरा व्यवस्थित गार झाल्यावर हवा बंद ठेवा म्हणजे छान कुरकुरीत राहतात. हे बघा जेवताना तोंडी लावणीसाठी मस्त स्नॅक्स म्हणून प्रवासात नेण्यासाठी चार पाच दिवस टिकणाऱ्या कुरकुरीत कोथिंबिरीच्या वड्या तयार झालेल्या आहेत, जिथं आपण बेसन न वापरता डाळी आणि ज्वारीचं पीठ वापरलं आहे. यातली एक वडी जवळून दाखवते. हे बघा काय भारी दिसतीये, रंग, चव, टेक्स्चर, कुरकुरीतपणा सगळंच भारी आहे. वडी तोडून बघतीये तर हे बघा आतमध्ये अजिबात मऊ किंवा कच्ची नाही आहे. किती सुंदर वडी तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा कधीतरी काही वेगळं करायचं तर ही रेसिपी करून बघा, घरच्यांनाही नक्की आवडेल. मला कमेंटमध्ये सांगा आणि हो, अशाच रेसिपीसाठी सरिताज फूड अँड व्लॉग्सला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.